नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
विंग कमांडर निवृत्त टी.आर. जाधव यांचा मासाहेब जिजाऊ व शिवरायांची प्रतिमा आणि महात्मा फुले पगडी देऊन सत्कार करताना मराठा सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष ॲड. पुरुषोत्तम खेडेकर, राज्याचे माजी शालेय शिक्षणमंत्री राजेंद्र दर्डा, माजी आमदार रेखा खेडेकर, मराठा सेवा संघाचे राज्य अध्यक्ष इंजी. विजय घोगरे, जयश्री जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. ते विंग कमांडर तर आहेतच, पण वयाच्या ८७व्या वर्षात पदार्पण करूनही ते यंग कमांडर आहेत, असे गौरवोद्गार पुरुषोत्तम खेडेकर यांनी रविवारी सत्कार सोहळ्यात काढले.
उभा राहा, उभा राहा, प्रॉपर या, पुढं पुढे या, उभा राहा सगळे. हा, या या.
2025 माझे वडील विंग कमांडर टी.आर. जाधव या 86 वर्ष कंप्लीट करतायत आणि त्या निमित्ताने आज त्यांचा गौरव समारंभ आणि त्यांच्यावर लिहिलेल्या एका पुस्तकाचं रिलीज, ज्याची संपादिका ॲडव्होकेट वैशाली डोळस आहे, त्या पुस्तकाचं रिलीज आजच्या दिवशी भानुदास चव्हाण सभागृहात ठेवला होता. अंदाजन 450 ते 500 लोक आले होते आणि अतिशय सुंदर हा कार्यक्रम झाला, ज्याच्यामध्ये माझ्या वडिलांना विंग कमांडर जाधव हे मराठा समाजाचे एक मोठे मार्गदर्शक आहेत, त्यांचा खूप गौरव करण्यात आला.
उपस्थित कोण कोण होतं मॅडम?
उपस्थितांपैकी चीफ गेस्टपैकी आपले मराठा सेवा संघचे मार्गदर्शक अध्यक्ष पुरुषोत्तम खेडेकर सर होते, प्रदेशाध्यक्ष इंजिनियर विजय घोगरे साहेब होते, राजेंद्र बाबूजी दर्डाजी होते आणि इतर बरेच मान्यवर होते, जे लोकमतमधनं, मेडिकल लाईनमधनं भरपूर लॉयर्स होते, जिजाऊ ब्रिगेडच्या महिला होत्या. मराठा सेवा संघाचे 33 कक्ष आहेत, तर त्यातले बरेच अधिकारी वर्ग होते. कारण डॅडीने लोकमतमध्ये भरपूर काम केलेलं आहे. मध्ये पहिले ते वायुसेनेत होते, मग त्यानंतर लोकमतला आले आणि आता एक फुल टाईम सोशल ॲक्टिव्हिस्ट. खरं म्हणजे ते पहिले मिलिटरीमध्ये होते, तिथून 1985मध्ये रिटायर झाले. त्यानंतर लोकमतमध्ये प्रोडक्शन मॅनेजर होते, त्यानंतर जनरल मॅनेजर झाले. 1996मध्ये त्यांनी व्हॉलंटरी रिटायरमेंट फ्रॉम लोकमत घेतलं आणि स्वतःला समाजकार्यात पूर्णपणे झोकून दिलं. त्यात ते मराठा समाजासाठी, सेवा संघासाठी एक पहिल्यापासून कार्यकर्ता, मग जिल्हाध्यक्ष, मग प्रदेशाध्यक्ष अशा बऱ्याच भूमिका त्यांनी निभावल्या आहेत.
मॅडम, आज फादर्स डे.
हा, आणि त्या निमित्ताने म्हणजे इतका सुंदर योग आला, एक त्यांचा वाढदिवस, एक त्यांच्या पुस्तकाचं आज अनावरण झालं आणि एक जागतिक पितृदिन. तर बाबांना एक प्रकारचं आमचं प्रेम व्यक्त करायची संधी मिळाली आणि तसेच सर्व पिता जे शांतपणे आपल्या मुला मुलींच्या मागे शांतपणे त्यांना सपोर्ट करत राहतात. कारण आईविषयी खूप लिहिलंय, वात्सल्य आहे, पन्हाळा आहे, आईचा पदर आहे, पण बापाविषयी थोडं कमी लिहिलंय. तर त्या जागतिक पितृदिनाचे सर्व पितांना खूप खूप शुभेच्छा.
या वाढदिवस दिनानिमित्त मराठा सेवा संघाने जो गौरव ग्रंथ प्रकाशित केला, त्यांच्या लेखिका ॲडव्होकेट डोळस मॅडम आणि भरपूर मित्रमंडळी उपस्थित होती. ॲडव्होकेट पुरुषोत्तम खेडेकर, रेखाताई खेडेकर, राजेंद्र बाबू आणि इतर समाजातील मान्यवर उपस्थित होते. मी त्यांचा सर्वांचा आभारी आहे. धन्यवाद.
इतिहास लोक वाचतील आणि त्यामुळे अत्यंत महत्वाची गोष्ट आहे की आपण या ठिकाणी हा इतिहास या ठिकाणी उभा केलेला आहे. फक्त एकच माझी एकच मागणी आहे बुवा ईश्वराला, एकच मागणी, कारण मी ईश्वराला मानतो आणि माझी मागणी एकच आहे की विंग कमांडर साहेब, आपल्या वयाचे ज्या वेळेला आम्ही हो तेव्हा आपल्यासारखंच पायावर चालत आम्हाला जाता यायला पाहिजे, बस, यापेक्षा कोणतीही अपेक्षा नाही. आणि आपण, मला खात्री आहे ते शतक पूर्ण करणार, पण त्या शतकाच्या वेळेला आम्ही राहिलं पाहिजे याची ईश्वराकडे आपण प्रार्थना करा. आपण मला या ठिकाणी बोलवलं, मान दिला, सन्मान दिला. खेडेकर साहेबांनी मला लवकर जाण्याची परवानगी दिली, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. नमस्कार, जय जिजाऊ.